श्री स्वामी समर्थ. स्वामींनी गंगोत्रीला काही दिवस मुक्काम केला. गंगेच्या पवित्र प्रवाहात स्नान करून स्वामी ध्यानस्थ बसायचे. गंगेचा चिमुकला प्रवाह स्वामींच्या चरणांना स्पर्श करून पवित्र व्हायचा आणि झुळूझुळू व्हायला लागायचा. हिमालयीन बोचरी थंडी स्वामींच्या कनककांतीने तेजपुंज झालेल्या सर्वांगाला स्पर्श करायची आणि या थंडीला थोडी सुखद ऊब मिळायची. राजहंसाची पांढरी शुभ्र जोडी स्वामींच्या जवळ गंगेच्या प्रवाहात विहार करीत असायची आणि स्वामींना अनिशिम नेत्रांनी पाहायची. गंगेच्या प्रवाहात स्वामींच्या सहवासामुळे आनंद कल्लोळ उठायचे. काही दिवस उलटले. ध्यानस्थ बसलेल्या स्वामींना अचानक जाग आली. राजहंसाच्या त्या अटूट जोडीतल्या नराला मृत्यूने गाठले होते आणि मादी स्वामींच्या चरणांना आपल्या चोचीने स्पर्श करून जणू आपले दुःख सांगत होते. स्वामींना राजहंसाच्या मौनाची भाषा समजली. त्यांनी नराला हलकेच हातात घेतले. त्यांच्या पंखावरून हात फिरवला. त्याच्या डौलदार मानेला स्पर्श केला. मृत राजहंसाला जाग आली. तो स्वामींकडे एकटक पाहू लागला. त्याच्या टपोऱ्या नेत्रातून भक्तीचे अश्रू टपटपू लागले. नर राजहंस मनुष्यवाणीने बोलू लागला, स्वामी, माझी शापातून सुटका झाली. मी मूळचा गंधर्व. इंद्राच्या शापाने मी राजहंस झालो. मला शाप मिळाला होता. स्वामी समर्थांचा स्पर्श झाला की तुझी शापातून मुक्तता होईल. तू पुन्हा गंधर्व लोकी परत येशील. राजहंसाने आपला देह टाकला आणि तो गंधर्व झाला. त्याने स्वामींच्या चरणांवर लोळण घेतली. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले. गंधर्वा, तू आता देवलोकी न जाता मजबरोबर अक्कलकोटला चल, तिथेच तुझे कल्याण होईल. गंधर्वाला आनंद झाला. स्वामींनी मादीला सुद्धा स्पर्श केला. तिचे एका देखण्या स्त्रीमध्ये रूपांतर झाले. स्वामींनी दोघांना निरोप दिला आणि ते हिमालयाच्या दिशेने अंतर्धान पावले. गंगेचा प्रवाह उलट्या दिशेने स्वामी चरणांकडे धावू लागला. श्री स्वामी समर्थ.